नमस्कार, स्वागत आहे तुमचं MAHARASHTRA DARPAN 24 या न्यूज चॅनलमध्ये. वाहतूक व्यवस्थेचा बोजवारा, जाम नाका दर्गा रोडवर नागरिक हैराण. लोकश्रेय मित्र मंडळाची पोलीस अधीक्षकांकडे तक्रार, तातडीने निर्णय बदलण्याची मागणी. परभणी शहरातील जाम नाका दर्गा रोड, जिंतूर रोड हा परिसर शहरातील अत्यंत वर्दळीचा भाग असून येथून दररोज जवळपास 60,000हून अधिक नागरिकांची ये जा होत असते. रेल्वे स्टेशन, बसस्थानक, शासकीय रुग्णालय, जिल्हाधिकारी कार्यालय, शिवाजी चौक, जनता मार्केट, ग्रँड कॉर्नर आदी महत्त्वाच्या ठिकाणांना जोडणारा हा मार्ग असताना शहर वाहतूक शाखेच्या चुकीच्या नियोजनामुळे नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे, अशी गंभीर तक्रार लोकश्रेय मित्र मंडळाने केली आहे. जाम नाका परिसरामध्ये दोन्ही बाजूंनी बॅरिकेड बसविण्यात आल्याने रुग्णवाहिका आणि खाजगी वाहनांना जेल कॉर्नर मार्गे वळसा घालून शासकीय रुग्णालयात जावे लागत आहे. त्यामुळे आपत्कालीन रुग्णांच्या जीवितास धोका निर्माण होत असून हा निर्णय तातडीने मागे घ्यावा, अशी मागणी लोकश्रेय मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सलीम इनामदार यांनी पोलीस अधीक्षक रवींद्र परदेशी यांच्याकडे केली आहे. सय्यद शाह तुराबुल हक रहमतुल्लाह अलैह दर्ग्यावर गुरुवार आणि रविवार या 2 दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी येतात. ग्रामीण भागातून कंदुरीसाठी येणाऱ्या भाविकांमुळे दर्गा रोडवर दुचाकी, चारचाकी, ट्रक, टिप्पर आदी वाहनांची मोठी वर्दळ असते. पहाटे व्यायाम करणारे नागरिक, सकाळी शाळा महाविद्यालयीन विद्यार्थी, महिला महाविद्यालय कैलासवासी रावसाहेब जामकर परिसरातील विद्यार्थिनी, कोतवाली पोलीस चौकी आणि महावितरण कार्यालयाची गर्दी हे सर्व लक्षात न घेता हा निर्णय नागरिकांच्या अडचणी वाढवणारा ठरत आहे. जामनाका ते दर्गा रोड दरम्यान अपघात झाल्यास त्याची जबाबदारी शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक दीपक दंतुलवार घेणार का, असा थेट सवाल नागरिकांकडून उपस्थित केला जात आहे. शिवाय शासकीय स्त्री रुग्णालयाकडे जाणाऱ्या रस्त्यावर सध्या स्लॅबचे काम सुरू असल्याने या भागातील वाहतूक आणखी वाढली असून जनतेमध्ये तीव्र रोष निर्माण होत आहे. शहरातील वाढती लोकसंख्या आणि वाहतुकीची गुंतागुंत पाहता अनुभवी वाहतूक पोलीस निरीक्षकाची नियुक्ती करावी, तसेच जाम नाका दर्गा रोडवरील वाहतूक सुलभ करावी, अशी ठाम मागणी लोकश्रेय मित्र मंडळ आणि नागरिकांकडून करण्यात येत आहे. वाहतूक सुधारणा म्हणजे जनतेचा जीव वाचवणे. प्रशासनाने तातडीने सकारात्मक निर्णय घ्यावा, अशी शहरवासियांची अपेक्षा आहे. जिल्हा प्रतिनिधी इस्माईल शेख, MAHARASHTRA DARPAN 24.
शहर वाहतूक शाखेचे दीपक तंदुलवार पोलीस निरीक्षक परभणीला आले तेव्हापासून जामनाका ह्या ठिकाणी दोन्ही बाजूला ब्रॅकेट लावल्यामुळे ॲम्ब्युलन्स रुग्णालयाला रुग्णालयात जाण्यासाठी वळसा जेल कॉर्नरला असा वळसा घालून जावं लागते. कदाचित तो एखाद्या वेळेस तो मृत्युमुखी तो रुग्ण होऊ शकतो. दुसरी गोष्ट, जवळपास दर्गा रोड परिसरामध्ये एवढे कॉलनी आहेत आणि इकडच्या भागामध्ये जाण्या येण्यासाठी जवळपास 60,000 लोक, विद्यार्थी असेल, विद्यार्थिनी असेल, पोलीस चौकीचे अधिकारी असतात, कर्मचारी असतात, सर्वांना या जाण्याकडे तोच मार्ग आहे. स्त्री रुग्णालयच्या तिथं ढापा टाकत असल्यामुळे तो एक रस्ता बंद आहे. त्यामुळे हा चुकीचा निर्णय पोलीस निरीक्षक शहर वाहतूक शाखा कशामुळे घेत आहे हा कळायला मार्ग नाही. लोकांना फार मोठा त्रास होत आहे.